सातारा जिल्ह्यातल्या दुर्गम समजल्या जाणाऱ्या ढोकावळे गावाला जाणाऱ्या रस्त्यावरील पुलाचे काम निकृष्ट असल्याचा आरोप स्थानिक ग्रामस्थांकडून करण्यात आला आहे. 2 महिन्यापूर्वी बांधण्यात आलेल्या पुलाच्या कठड्यांना भल्या मोठ्या भेगा झालेल्या आहेत, तसेच साईडचे तुकडे देखील पडलेले आहेत. यामुळे कामाचा दर्जा स्पष्ट दिसून येत आहे. या कामासंदर्भात बांधकाम विभागाचे अधिकारी सावंत यांना विचारणा केली असता त्यांच्याकडून उत्कृष्ट काम झाल्याचं बोललं जात आहे. यामुळे पाटण तालुक्यात कशा पद्धतीने बांधकाम विभागाचे भ्रष्टाचार सुरू आहे याचं ज्वलंत उदाहरण ढोकावळे गावातील पुलावरून स्पष्ट होत आहे. या संदर्भामध्ये कारवाई न झाल्यास भाजपकडून उपोषण करण्याचा इशारा देण्यात आला आहे. अनेक ठिकाणी पावसाळापूर्व काम उरकण्यासाठी ठेकेदारांकडून मोठ्या प्रमाणामध्ये गडबड केली गेली आहे. कोयनानगरमध्ये तर अधिकाऱ्यांसमोर पावसामध्ये डांबर टाकून रस्त्याचे काम सुरू असल्याचे आश्चर्य व्यक्त केले आहे. यामध्ये पुलाचं असलेले निकृष्ट बांधकाम व पावसाळ्यात झालेले डांबरी रस्ते यावर कारवाई होणार का हा खरा प्रश्न आहे. मात्र यामुळे तालुक्यात भ्रष्टाचाराची मालिका सुरू झालेली आहे. यावर आवर आता पालकमंत्री शंभूराजे देसाई आवर घालणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
आमची प्रतिक्रिया एवढीच आहे की आम्ही वारंवार इकडं भागामध्ये फिरताना पूर्ण म्हणजे गोठणे, मळे कोळणे ह्या साईडला आम्ही फिरत असतो आहे. वारंवार आम्ही सुपरवायझर असतात, ठेकेदार असतात, बाबा कामं चांगली व्हावीत असं वारंवार आम्ही सांगत असताना ही ढोकावळे गावच्या ह्या जे बी मोहऱ्या आहेत, आता रोड चालू आहे, त्या मोहऱ्यांची एवढी परिस्थिती बेकार आहे की त्यांना फक्त मलमपट्टी केलेली आहे. आता एक दीड महिन्यापूर्वी हे काम झालेलं आहे आणि एक दीड महिन्यापूर्वीच्या कामात आता 2 ते 3 वेळा फक्त पाऊस लागला, त्यात 2-3 पावसामध्ये ही परिस्थिती दिसून येते. इथं अनेक मोहऱ्या, 2-3 मोहऱ्या आहेत, एकच नाही, 1-2 मोहऱ्या आहेत की त्यांची परिस्थिती बेकार आहे, त्यांना पूर्ण क्रॅक गेलेला आहे, त्याच्यामध्ये स्टील आहे नाही काय समजत नाही. आणि पूर्ण हे ठेकेदार आणि अधिकारी लोक सर्व मिळलेले आहेत आणि ही कामं बोगस अशी झालेली आहेत.
या सगळ्या संदर्भामध्ये कारवाई नाही झाल्यास तुमचा काय इशारा असेल?
आमचं कारवाई न झाल्यास न तर हे नवीन न बांधल्यास आम्ही उपोषण करणार.
बांधकाम झालेले बांधकाम म्हणजे ना जवळजवळ मोठे 6 का 7 ब्रिज झालेत, पण एक ब्रिज व्यवस्थित नाही. म्हणजे काम केलेलं 2 महिने पण नाही झाले, 2 महिन्याच्या आत पुलासनी भेगा गेल्यात आहे आणि भेगा गेला हात लावलं तरी ते बांधकाम चुरले जातं या.
या ठिकाणी आरोप होतोय की शेतकऱ्यांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीनं त्यांच्या शेताच्या मधोमध या ठिकाणी हे जे बांधकाम करण्यात आले ब्रिजचं, यासाठी यावर विरोध इथल्या स्थानिकांचा होतोय. कसं बघताय या सगळ्याकडं?
विरोध म्हणजे काय माहिती आहे का, ज्यावेळी बांधकाम इथं चालू केलं ना त्यावेळी त्या मुकदमाला मी सांगितलेलं ह्या ब्रिजचं तोंड आहे ते व्यवस्थित नाही आहे, ते व्यवस्थित करून घे. तर त्यानं आवरावीची भाषा केली, बोललं की ते PWचं काम आहे, ते आमच्याकडे नाही, असं नाही तसं नाही, ते बोलायला लागला. नंतर 3-4 वेळा त्याच्याने माझी मगजमारी झाली आणि नंतर माझ्या जमिनीची नुकसान झाली. ते नुकसान झाली तर लॉकडाऊनमध्ये मी हे पिचिंग घालून घेतलेलं होतं, म्हणजे आपलं शेती खराब होऊ नये म्हणून. तर ते पूर्ण बांधकाम त्यांनी ना ढासळलेलं. मला बोललं की तुमचं शेवटला काय असेल ते मी सगळी जमीन साफ करून देईन, हे बांधकाम व्यवस्थित करून देईन, पण त्यांनी काही करून दिलं नाही. मार्चपासून मी त्यांच्या पाठीमागं लागलो की माझं आता नुकसान झालं, मला शेती करायची आहे, आता पावसाचे दिवस आलेत, काय करू मी? तर मला हो हो म्हणलं. नंतर आपले पाटणचे रावसाहेब पवार त्यांनी जबाबदारी घेतली, त्यांनी पण ते आता माझा फोन उचलत नाही. नंतर कराडवरनं साहेब आलं, त्यानं जबाबदारी घेतली, तो पण आता फोन उचलत नाही माझा. तर मी त्यासनी सांगितलं की ठीक आहे, तुम्ही फोन नका उचलू, मला नुकसान नका देऊ, पण मी माझ्या पद्धतीने आता 2 दिवस झाले, 4 दिवस झाले माणसं लावून मजुरीची मी पिचिंग करून घेतलेली आहे. माझ्या पद्धतीने माझी स्वतःची जमीन असल्यामुळे मी आपले जमीन साफ करून घेतलेले आहे. पण खरंच तुम्हाला सांगतो की पुढच्या वर्षी जर त्यानं रोड जर चालू केला ना तर त्या रोडला मी म्हणजे माझी हरकत असणार आहे, मी रोडचं काम चालू करून देणार नाही. त्यांनी जाऊ दे आता गेले असले तरी मला काही फरक नाही पडत.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.